Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आयुक्त यशवंत डांगे पदभार घेताच ॲक्शन मोडमध्ये. भल्या सकाळीच केली कचरा संकलन यंत्रणेची पाहणी. सक्कर चौक ते दिल्ली गेट वेशीपर्यंत पायी फिरून घेतला सफाई कामगारांच्या कामांचा आढावा. कायनेटिक चौकातील गार्बेज कलेक्शन सेंटर अन्यत्र हलवणार. शहर स्वच्छ राहावे यासाठी रात्रपाळी सुरू करण्याचे घंटागाड्या चालकांना आदेश. अहमदनगर महानगरपालिकेत आयुक्तपदी कार्यरत असताना स्वच्छ सर्वेक्षण अभियानात मनपाला मानांकन मिळवून देणारे यशवंत डांगे यांनी आयुक्तपदाचा कारभार स्वीकारल्यानंतर दुसऱ्याच दिवशी भल्या सकाळी उठून नगर शहरातील कचरा संकलन यंत्रणेची पाहणी केली. आयुक्त अचानक सकाळी सकाळी रस्त्यावर आल्याने कर्मचाऱ्यांची धांदल उडाली. साफसफाई करणारे कामगार, कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्यावरील चालक आणि स्वच्छता निरीक्षकांची त्यांनी झाडाझडती घेतली. शहर सुरू होण्याच्या आत स्वच्छ झाले पाहिजे, त्यासाठी त्यांनी सर्वांचीच कानउघडणी केली. नगर शहर हे स्वच्छ सुंदर दिसले पाहिजे, यासाठी आपण यंत्रणा अधिक सक्षमपणे कार्यान्वित करणार असून घंटागाड्यांचे वेळापत्रक त्यासाठी अधिक मजबूत करणार आहोत. कचरा संकलन सकाळ, दुपार, संध्याकाळ घंटागाड्यांद्वारे होईलच, सोबतच रात्रपाळी करून शहरातील कचरा उचलण्यात येईल, अशा सूचना घनकचरा व्यवस्थापन विभागाला दिल्या आहेत, असंही त्यांनी सांगितलंय.
हा कचरा जो चिवीट पडतोय, कचऱ्याचे ढीग, तर त्यासाठी त्या परिसरामध्ये घंटागाडी प्रभावीपणे आम्ही चालू करू आणि त्या स्पॉटचं निर्मूलन करू.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.